तिकडे राज्यसभेच्या पाठोपाठ आता राज्यात विधानसभेच्या निवडणुकीची सुद्धा, विधान परिषदेच्या निवडणुकीची सुद्धा रणधुमाळी सुरू झाली. भाजपनं संख्याबळ नसताना सुद्धा 5 उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उतरवले. त्यामुळे आता राज्यसभेप्रमाणेच विधान परिषदेची निवडणूक सुद्धा चुरशीची होणार यात काहीच शंका नाही.
विधान परिषदेची रणधुमाळी सुरू. शिवसेनेच्या अहिर पाडवींचा अर्ज दाखल. राष्ट्रवादीकडून निंबाळकर खडसेंना संधी. भाजपच्या 5 उमेदवारांमुळे लढत रंगतदार. सध्या महाराष्ट्रात निवडणुकांचा हंगाम सुरू आहे. एकीकडे 10 जूनला होणाऱ्या राज्यसभेच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडी आणि भाजपमध्ये चढाओढ सुरू असताना आता विधान परिषदेची रणधुमाळी सुरू झाली आहे. 20 जूनला होणाऱ्या विधान परिषदेच्या 10 जागांसाठी एकूण 11 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत, ज्यात शिवसेनेकडून सचिन अहिर आणि आमशा पाडवी यांनी अर्ज दाखल केलाय. राष्ट्रवादीकडून रामराजे निंबाळकर आणि एकनाथ खडसेंना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. काँग्रेसनं भाई जगताप आणि चंद्रकांत हंडोरेंना संधी दिली आहे, तर भाजपनं प्रवीण दरेकर, श्रीकांत भारतीय, राम शिंदे, उमा खापरे, प्रसाद लाड असे 5 उमेदवार मैदानात उतरवलेत.
तर कायद्यामध्ये घटनेच्या बाहेर बदल करून गुप्त मतदान पद्धती विधानसभा अध्यक्षासाठी बदलली गेली नसती आणि त्यामुळे या विधान परिषदेमध्ये गुप्त मतदान आहे. पाचवा उमेदवार भारतीय जनता पार्टीचा विजयी होईल. भारतीय जनता पार्टीचा आमदारांच्या सदसद विवेक बुद्धीवर विश्वास आहे. महाविकास आघाडीमध्ये काय आलबेल चाललाय आपल्याला माहिती आहे, त्यामुळे पाचवा विजय सोपा आहे.
दुसरीकडे महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांनी प्रत्येकी 2 उमेदवार देत भाजपची कोंडी करण्याची तयारी केली आहे. शिवसेनेच्या दोन्ही उमेदवारांनी बुधवारी अर्ज दाखल केले.
महाविकास आघाडीकडे शिवसेनेचे दोन उमेदवार सचिन अहिर आणि आमशा पटेल हे दोन्ही उमेदवार किंबहुना काँग्रेस आणि